भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त म्हणजेच 15 ऑगस्टच्या दिवशी चिकन आणि मटणाची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय राज्यातील काही महापालिकांनी घेतलेला आहे. कल्याण डोंबिवली पाठोपाठ नागपूर आणि मालेगाव महानगरपालिकेनं चिकन मटन शॉप बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात सुरुवातीला कल्याण डोंबिवलीमध्ये 15 ऑगस्ट रोजी सर्व प्रकारचे कत्तलखाने आणि मांस दुकाने उघडण्यास बंदी घालण्याचा आदेश घेतलेले आहेत. त्या निर्णयाला ठाकरे सेनेच्या नेत्यांनी विरोध केलेला आहे. आता नागपूर आणि मालेगावच्या महापालिकांनी कत्तलखाने, मांस मटण विक्रीच्या दुकाने बंद ठेवण्याचा आदेश काढलाय. या आदेशावर मांसाहार प्रेमींनी याबाबत नाराजी व्यक्त केली. या अगोदर कधीही 15 ऑगस्टला मांस मच्छी विक्रीवर बंदी घालण्यात आली नव्हती, मग यावर्षीच का बंदी घालण्यात आलेली आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. नागपूर महानगरपालिका हद्दीतील चिकन मटणाची दुकानं 15 ऑगस्टला बंद ठेवावीत असा आदेश काढण्यात आला. शहरातील सर्व कत्तलखानेही बंद ठेवावेत असं महापालिकेनं निर्णय घेतलेला. चिकन मटणाची दुकाने बंद ठेवण्यासाठी नागपूर मनपा लवकरच नोटीस पाठवणार आहे. शासनाच्या जुन्या निर्णयाचा आधार घेऊन मनपा चिकन मटणाची दुकानं बंद ठेवण्यात येणार आहेत. दरम्यान आधी स्वातंत्र्य दिनी चिकन मटणाची दुकाने बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले नव्हते. आता यावर्षी असे आदेश देण्यात आल्याने चिकन आणि मटण विक्रेत्यांकडून विरोध होण्याची शक्यता आहे. दरम्यान कल्याण डोंबिवली महापालिकांच्या निर्णयानंतर विरोधी पक्ष नेत्यांनी नाराजी व्यक्त करत त्याला विरोध केलेला आहे. स्वातंत्र्य दिनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील चिकन मटणाची दुकाने आणि कत्तलखाने 24 तास बंद ठेवावीत. 14 ऑगस्टची रात्र ते 15 ऑगस्टच्या रात्रीपर्यंत दुकाने बंद ठेवावीत असे आदेश महापालिकेकडून देण्यात आलेले आहेत. जर कोणी दुकाने चालू ठेवलं तर त्याच्यावर महाराष्ट्र महानगरपालिका कायद्यानुसार 1947च्या अंतर्गत कारवाई केली जाईल. दरम्यान शरद पवार गट आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी या निर्णयाला विरोध केला आहे. महापालिकेच्या आदेशावर बोलताना KDMCच्या उपयुक्त परवाना म्हणजेच परवाना कांचन गायकवाड म्हणाले की 1988 पासून दरवर्षी नागरी ठरावाचा भाग म्हणून असाच आदेश जारी केला जातोय. हा निर्णय सार्वजनिक व्यवस्था व्यवस्थित राहावी यासाठी घेण्यात आलेला आहे. आता भारताच्या स्वातंत्र्य दिनी म्हणजेच 15 ऑगस्टच्या दिवशी चिकन आणि मटणाची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय राज्यातील काही महापालिकांनी घेतलेला आहे. कल्याण डोंबिवली पाठोपाठ नागपूर आणि मालेगाव महानगरपालिकातील चिकन मटन शॉप बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यात सुरुवातीला कल्याण डोंबिवलीमध्ये 15 ऑगस्ट रोजी सर्व प्रकारचे कत्तलखाने आणि मांस दुकाने उघडण्यास बंदी घालण्याचा आदेश घेतला होता. त्या निर्णयाला ठाकरे सेनेच्या नेत्यांनी विरोध केला. अशा निर्णयामुळे लोकांच्या स्वातंत्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय असा दावा विरोधी पक्षनेत्यांनी केलेला आहे. तर असं हे संपूर्ण प्रकरण आहे. तुम्हाला काय वाटतं की हे मांस मच्छी चिकन जे आहे 15 ऑगस्टला बंद ठेवावेत का? हा निर्णय योग्य आहे की अयोग्य ते आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही जरूर कळवू शकता.